नमस्कार, न्यूज 24 Parbhani वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. गोदावरी स्वच्छता अभियान गंगाखेडतर्फे DYSP doctor Dilipraoji Tiparse sir यांचा सत्कार करण्यात आला. पाहुयात सविस्तर वृत्तांत. पोलीस विभागात महाराष्ट्र शासनाने 100 दिवसाची कार्यालयीन सुधारणा ही विशेष मोहीम राबवली होती. या मोहिमेत परभणी जिल्ह्यातील गंगाखेडचे उपविभागीय पोलीस अधिकारी DYSP doctor Shri Dilipraoji Tiparse सरांना महाराष्ट्र शासनाने 100 दिवसाच्या कार्यालयीन सुधारणाचे प्रथम क्रमांकाचे पारितोषिक देऊन सन्मानित केले आहे. DYSP Shri Tiparse sir हे मनमिळाऊ स्वभावाचे असून सर्वांना समजावून सांगणारे, योग्य प्रकारचे न्यायप्रणाली वापरणारे असून कायदा व सुव्यवस्था ही अबाधित ठेवण्यासाठी सतत धडपड करणारे अधिकारी आहेत. तर गोरगरीब जनतेला, विद्यार्थ्यांना वेळप्रसंगी मदत देखील करतात व सर्वांना कायदा देखील समजावून सांगतात. तसेच सनदी अधिकारी असून देखील वेळ मिळेल तसे गोदावरी स्वच्छता करण्यास येतात व वेळोवेळी गोदावरी स्वच्छता अभियानास सहकार्य करतात. यावेळी गोदावरी स्वच्छता अभियान प्रमुख ॲडव्होकेट श्री राजू देशमुख कांदलगावकर यांनी प्रस्ताविक मांडले, तर सूत्रसंचालन योगा प्रशिक्षक श्री लक्ष्मण निरस सर यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून गंगाखेडचे बालरोग तज्ज्ञ श्री डॉक्टर पाठक सर व सर्व डॉक्टर मंडळी उपस्थित होते.
हा, बस बस, चला.
तसेच यावेळी मंजुषाताई जामगे, ॲडव्होकेट स्मिताताई देशमुख,
गंगाई नगरीमध्ये
ढाकणे सर, देवाभाऊ जोशी, प्रवीण कंधारकर, शिवलिंग आप्पा, सय्यद लतीफभाई, चेके मामा, लांडगेताई, गुट्टे सर, मुंडे सर, ढाकणे सर, दीपक देव जोशी, बाळू डमरे, श्रीकृष्ण इंगळे, शिवाजी चव्हाण आदी स्वच्छता दूत मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या न्यूज 24 Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा.
सर्वांचे
धन्यवाद.
गोदावरी नदी पवित्र, आपण मागच्या 4 वर्षापासून या नदीचं पवित्र राखत आहात. मी स्वतः जेव्हा ज्यावेळेस मी माझी पोस्टिंग झाली होती, मी आलो होतो, 2 वर्षापूर्वीचा विषय आहे की जो हा परिसर होता तो 2 वर्षापूर्वीचा माझ्याकडे फोटो सुद्धा आहे त्या परिसराचे, आपल्याला पाहिजे देतो मी. तर त्याचं म्हणजे कायापालट झालेला आहे, मी स्वतः बघितलेलं आहे.
आल्यानंतर मी सुरुवातीला असं फिरत असताना मला बऱ्याच सांगितलं की अहिल्यादेवी होळकरांनी हे जे केलेलं आहे, बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत, आम्ही फोटो काढलेले आहेत. त्यावेळेस जो काही होतं आणि आता याच्यामध्ये खूप जास्त फरक आहे. आज आपण आपल्या पूर्ण जिल्ह्यातनं, तालुक्यातनं गोदावरी नदी जाते. आपण फक्त बघतो की आपल्याला नदी काय देते, आपल्याला प्यायला पाणी देते का, आपल्याला आपल्या शेतीला पाणी मिळतं का, या सगळ्या गोष्टी बघतो. काही लोकांना वाळूचं बघतात, बऱ्याच गोष्टी. पण आपण या नदीसाठी काय करतो, या नदीचं पावित्र्य राखण्यासाठी काय करतो, हे आपल्या सर्व जे काय गोदावरी स्वच्छता अभियान यांनी दाखवून दिलेलं आहे. इव्हन आपण यावर्षी मला वाटते गोदावरी नदीची पूजा सुद्धा केलेली आहे. म्हणजे आम्ही पहिल्यांदा बघितलं की गोदावरी नदीचं काय जन्मोत्सव साजरा केलेला आहे. अशा पद्धतीनं ज्या नदीचं आपल्या पूर्ण जीवनामध्ये एवढा जास्त प्रभाव आहे, या नदीबद्दल आपण नेहमी त्याची स्वच्छता पावित्र्य राखण्यासाठी नेहमी प्रत्येक रविवारी बघत असतो, प्रत्येक रविवारी आपण असता आणि आपल्याला कोणी सांगितलेलं नाही, आपण स्वतः येतात. तर सर्वप्रथम या सर्व टीमचं आपल्या सर्वांच्या वतीने मी तुमचा आभार व्यक्त करतो. सर्व गंगाखेड वासियाच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करतो. इथं बरेच लोक येतात, जे काही आपलं मराठवाडा किंवा पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्हे जे आहेत, जे अस्थि विसर्जन या ठिकाणी होतं, बऱ्याच ठिकाणचे लोक येतात. परंतु आपल्यामुळे एक गंगाखेडच्या लोकांबद्दल एक वेगळी भावना निर्माण होते. या ठिकाणी आले लोक बघतात बाबा हा बऱ्याच ठिकाणी ते जात असतील, पण त्यापेक्षा पण इथं एवढं स्वच्छ राहतं तरी आपल्या जे गंगाखेडच्या लोकांबद्दल बाहेरच्या लोकांमध्ये एक चांगली भावना निर्माण होते की इथे जे काही लोक स्वच्छता ठेवतात आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपलं जे काय नाव बाहेर पण जात आहे. असंच आपण आणखी एकत्र काम करूया, जास्तीत जास्त लोक याच्यामध्ये, मी म्हणतो की आपले जास्तीत विद्यार्थी सुद्धा आपण याच्यामध्ये इन्व्हॉल्व करूया आणि आणखी जास्त आपण याच्यावर स्वच्छता करूया. वेगवेगळे काही संस्था असतील, आपण तर करतच आहोत वगैरे, आणखी मोठ्या स्वरूपात याचं काम नेऊया आणि परिसर अतिशय सुंदर करूया. आणि असंच आपण सर्वजणांनी कार्य करावं. आणि मी सर्वांचं परत एकदा म्हणजे असं खरंच कोणी करू शकत नाही, ही ज्या गोष्टी आहेत ना, जी काही सामाजिक चळवळीच्या गोष्टी आपण बघितलेल्या मुंबई, पुणे किंवा पश्चिम महाराष्ट्रात असं की आपण आपल्याकडे स्वस्फूर्तीने असं कधी केलेलं बघत नाही. आपल्याकडे आणखी एक तसं उदाहरण आहे, देऊळगाव दुधाटे गाव आहे, त्या गावामध्ये तिकडे स्मशानभूमीचे कामं झालेले आहेत, म्हणजे खूप चांगलं स्मशानभूमीचं. आपलं जांभूळ बेट आहे, तिथं पण तसंच काम झालेलं आहे. असे काही मोजके उदाहरण आहे, त्यामध्ये आपलं गोदावरी स्वच्छता अभियानाचं नाव येतं. तर आपलं असंच काम खूप मोठ्या स्तरावर जावं, सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
एक झाड घेऊन येतात आणि ते भेट देतात. दादा
सेंटरला.
तर या ठिकाणी आपण टिपरसे साहेब खूप खूप मौल्यवान आपला वेळ काढून या ठिकाणी आमच्या या टीमच्या वतीने आपला मान सन्मान आणि पुरस्कार घेतल्याबाबतचा जो सत्कार करण्यात आला तो स्वीकारला, त्याबद्दल या टीमच्या वतीने मी तुमचे भरभरून आभार व्यक्त करतो. त्याचसोबत आपली जी टीम आहे, डॉक्टर मंडळी, त्यांचा वेळ म्हणजे किती मौल्यवान असतो. हा वेळ देऊन त्यांनी या ठिकाणी उपस्थित झाले. हो. <laughs> त्याबद्दल खरंच सर, मनातून या टीमच्या वतीने मी तुमचे आभार व्यक्त करतो. आलेल्या सर्व मित्रगण, पाहुणेगण, या सर्वांचंही मी मनापासून गोदावरी टीमच्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि हा छोटेखानी आपला छोटासा कार्यक्रम याच ठिकाणी संपन्न झाला असे जाहीर करतो. आणि सर, एक विनंती आहे, आपण सगळ्यांनी फोटो घेतलो, पण आमच्या महिला नेहमीच सक्रिय असतात.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
चांगला घ्या व्यवस्थित, सगळे या, पटू नाही कोणी पुन्हा.
आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.